आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
या गर्दीत एवढं काय विशेष आहे? अहो, एवढे सुंदर कपडे आणि एवढी मोठी सूट दुसरीकडे कुठे मिळणार, म्हणूनच मी इथे आले.
साजिश रची गई और ये भारतीय जनता पार्टी बीजेपी और उसके सहयोगी शिवसेना ने मिलकर मालेगांव शहर की हिंदू मुस्लिम आवाम के साथ भेदभाव करने का काम किया है। ये बहुत अफसोस की बात है, बहुत अफसोस की बात है। और यही दोनों पार्टियों के ही कार्यकर्ताओं के एतराजात कबूल किए गए, ये बहुत अफसोस की बात है। शहर में अलग अलग वार्डों के अंदर भी एतराजात दिए गए थे, उसको कबूल नहीं किया गया। तो एक साजिश के तहत मालेगांव शहर को दोबारा फिरका परस्त पार्टियां की नीयत खराब है और उनकी नजर मालेगांव म्युनिसिपल कॉरपोरेशन के दो हज़ार पच्चीस के होने वाले चुनाव के ऊपर है, यानी जनवरी के अंदर जो चुनाव हो गए उसके ऊपर है। ये बहुत अफसोस की बात है। मैं सरकार के U D department, urban development, Malegaon municipal corporation K commissioner, additional collector Malegaon और निवडणूक शाखा के तमाम ही लोगों की जो साजिश उन्होंने रची, जो भेदभाव करने का काम किया, मैं उनकी निंदा करता हूं और मुजम्मत करता हूं। इसीलिए आज की ये प्रेस कॉन्फ्रेंस बुलाई गई।
उनके खिलाफ आप अदालत में जाएंगे या फिर इलेक्शन कमीशन से शिकायत करेंगे?
असल में पहली बात तो सरकार, हुकूमत महाराष्ट्र ने जो कानून में तब्दीली की थी, पहले कम कॉरपोरेशन वार्ड तैयार करती थी और डायरेक्ट स्टेट इलेक्शन कमिश्नर को भेजा जाता था। सरकार का नगर विकास डिपार्टमेंट का कोई रोल नहीं होता था। लेकिन ये सरकार ने पावर, इलेक्शन कमिश्नर का पावर अपने पास ले लिया और पूरे महाराष्ट्र के अंदर वार्ड बैठकर मुंबई के अंदर बनाए गए और ये अधिकारियों ने उनका साथ दिया है। इसलिए गवर्नमेंट पास जाना, इलेक्शन कमिश्नर के पास जाना फजूल की बातें है, ना इंसाफ।
त्यावेळेस त्यांनी ज्या पद्धतीने वक्तव्य केलं होतं त्याचा निषेध आम्ही त्यावेळेसही केला होता. त्यानंतरही त्यांच्या बाबतीत आम्ही दोन वेळेस निषेध केलेला
वेळोवेळी आम्ही रस्त्यावर येऊन त्यांचा निषेधच करत राहिलो.
आहे.
राहिला प्रश्न महानगरपालिकेच्या निवडणुकीचा, तर गेल्या गेल्या अनेक वर्षांपासून शेख घराण्याकडे सत्ता आहे. मालेगावच्या पूर्व भागामध्ये त्यांनी काय विकास केला याचं त्यांच्याकडे काही उत्तर आहे का? त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर बोलावं. त्यांनी भारतीय जनता पार्टीला फिरकापरस्त पार्टी बोलण्याऐवजी, म्हणजे याचा अर्थ यांच्याकडे सेक्युलरिझम नावाची गोष्ट आहे का? यांना कितपत ज्ञान आहे, यांना कितपत यांचा अभ्यास आहे याची मला शंका आहे. आजपर्यंत तुम्ही केलेल्या कामाचं, विकासाच्या बद्दल तुम्ही उत्तर द्या, जनतेला दाखवा, जनतेत जा. अनेक वर्षापासून आपल्याला सत्ता दिली आणि आता कुठेतरी सत्ता तुमच्याकडनं जाते आहे. भारतीय जनता पार्टी व महायुती सत्तेमध्ये येत आहे अशी त्यांना शंका निर्माण झाल्यामुळे मला वाटतं त्यांच्या पायाखालाची वाळू ही आता सरकली आहे आणि त्यांचा पक्ष खातंही खोलणार नाही अशी परिस्थिती मालेगावात निर्माण झाली.
काल मालेगावमध्ये या विधानसभेमध्ये माजी आमदार असिफ शेख यांनी पत्रकार परिषद घेऊन आमच्या भारतीय जनता पार्टी या राष्ट्रीय पक्षाचा फिरकापरस्त पार्टी म्हणून अपमान केला. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टी मालेगाव जिल्ह्याच्या वतीने माजी आमदार असिफ शेख यांचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. असिफ शेख यांची रा-, एकंदरीत राजकीय कारकीर्द बघता आणि त्यांचं आजचं अस्तित्व बघता आजचं त्यांचं राजकीय अस्तित्व पूर्णपणे संपुष्टात आलेलं आहे आणि म्हणून कुठेतरी समाजामध्ये तेढ निर्माण व्हावी यासाठी त्यांचा हा कळवळा चालू आहे. त्यांचं मत असं होतं की दोन हजार सतराची जी वार्ड रचना होती ती वार्ड रचनेमध्ये थोडाफार बदल झालेला आहे. आता दर पाच वर्षामध्ये ज्या निवडणुका येतात त्याच्यामध्ये काही प्रशासकीय यंत्रणा फेरबदल करतात, मतदान वाढतं, वार्ड रचनेमध्ये थोडाफार बदल होतो, हे स्वाभाविक आहे, हे तांत्रिक गोष्टी असतात. मग थोडाफार बदल झाला, मग तो बदल झाला तर तो स्वीकारणं आपली क्षमता आहे काय ते बघण्याच्या ऐवजी त्यांनी भारतीय जनता पार्टीने आणि नंतर महायुती सरकारमधल्या नेत्यांनी बुवा हे जाणून बुजून केलेलं आहे आणि त्यांचेच लोक निवडून यायला पाहिजे यासाठी त्यांचा प्लॅन आहे बुवा असं त्यांनी आरोप केलेला आहे. आता असिफ शेख यांची काही जहागिरी आहे का? महापालिका ही काय त्यांची परंपरा आहे का? जर कधी त्या ठिकाणी चौऱ्याऐंशी वार्ड आहे, चौऱ्याऐंशी वार्डमध्ये तुम्ही आतापर्यंत महापालिकेवर सत्ता भोगलेली आहे, पण इतर पक्षांनाही स्वाभाविक वाटतं की आमची पण त्या ठिकाणी सत्ता आली पाहिजे, महापालिकेमध्ये मालेगाव शहराचा विकास झाला पाहिजे, याच्यासाठी सगळेजण प्रयत्न करतात.
मग भारतीय जनता पार्टीने केलं का शासनाने केलं का प्रशासनाने तांत्रिक अडचणीवर केलं असेल किंवा बदल करून केला असेल तो भाग वेगळा झाला. पण या ठिकाणी एका मोठ्या राष्ट्रीय पक्षाला फिरकापरस्त पार्टी म्हणून आणि त्यांनी असं सिद्ध केलं की जातीयवादी कशा पद्धतीने आहोत आम्ही, असं त्यांनी सिद्ध केलेलं आहे. आता यांचे कारनामे बघा काय झाले. सगळ्यात पहिले हजारोच्या संख्येने मालेगाव मध्यमध्ये रोहिंग्या आहेत, बांगलादेशी आहेत, घुसपैठी आहेत आणि आमचे माजी खासदार किरीटजी सोमय्या वारंवार मालेगावला येऊन त्या ठिकाणी त्यांनी अतिशय सखोल चौकशी केली की हजारोच्या संख्येने या ठिकाणी घुसपैठी बसलेल्या असताना सुद्धा त्या ठिकाणी किरीट सोमय्यांना यांनी विरोध केला. भारतीय जनता पार्टीबद्दल काहीतरी अर्वाच्य असं वक्तव्य केलं, भारतीय जनता पार्टीला जातीवादी पार्टी म्हटलं. मग जर कधी आम्हाला तुम्ही जातीवादी म्हणतायत तर तुम्ही बांगलादेशी घुसपैठी यांचे ह्या ठिकाणी समर्थन करतायत तर मग तुम्ही देशद्रोही आहात. त्या ठिकाणी जातीचे दाखले ज्या वेळेला महापालिकेने दिले त्यावेळेला महापालिकेमध्ये सरळ सरळ त्या लोकांवर गुन्हे दाखल झाले, त्यांच्यावर आरोप सिद्ध झाले आणि त्यांची न्यायालयीन चौकशी चालू आहे. तर त्या जन्म दाखल्यांच्या त्या ठिकाणी चौकशी चालू असताना त्या दोषींवर कारवाई होत असताना हे महाभाग त्यांना जामीन मिळवून देण्यासाठी प्रयत्न करतायत. मग विचार करा की जे लोक दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणं हा भाग तर सोडूनच द्या, पण बाहेरून आलेले देशद्रोही जे आहेत ते इथे या शहरामध्ये वास्तव्य करतायत आणि त्या लोकांचं हे समर्थन करतायत, त्यांना कायदेशीर न्याय मिळवून देण्यासाठी हे प्रयत्न करतायत. मग अशा माणसाला या ठिकाणी देशद्रोही म्हणणं आमच्या मते एक सर्रास अतिशय योग्य आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की मालेगावमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अवैध कत्तलखाने चालतात आणि प्रचंड प्रमाणात गोहत्या होते आणि या ठिकाणी आमचे गोरक्षक ज्या वेळेला अशा पद्धतीच्या या गोष्टींना आळा घालायचा प्रयत्न करतात, गोहत्या बंदीवर कायदा असताना आमचे गोरक्षक पुढे जाऊन आणि अशा गाड्या अडवतात त्या वेळेला किंवा हे निदर्शनास आणून देतात, त्यावेळेला गोरक्षकांवर अतिशय म्हणजे जीव घेणे असे हमले होतात. आणि एवढ्या सिरियस घटना असतानाही हे महाभाग ती जी गो गोहत्या करणारे जे असतात, त्या स्लॉटर हाऊसवाले जे असतात यांना हे सर्रास पाठिंबा देतात. हा जातीवादापेक्षा बी घिनवणी हरकत ते करतायत. आणि अशा पद्धतीने मालेगाव शहरामध्ये ते सांगतायत की बुवा आम्ही आवाममध्ये चांगला संदेश देतोय असं. मग तुम्ही चांगला संदेश जर देत असाल तर मग तुम्ही अशा देशद्रोही लोकांना पाठिंबा का देताय? तुमचा संदेश जर कधी त्या ठिकाणी तुम्ही म्हणतायत की हिंदू मुस्लिम ऐक्य ह्या मालेगावमध्ये नांदतंय असं जर तुमचं मत आहे, मग हिंदू मुस्लिमांना एकत्र नांदताना तुम्हाला सहन नाही होत का? मग त्यांच्यामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी तुम्ही त्यांच्यावरच ते जे घुसपैठी लादलेले त्यांचं समर्थन करतात. आणि तुमची इस्लाम पार्टी जी आहे ती इस्लाम पार्टी अतिशय जातीवादी पार्टी.
अतिशय जातीयतेचं बीज पेरतात. यांनी मागे औरंगजेबबद्दल वक्तव्य केलं असिफ शेख यांनी की औरंगजेब अतिशय चांगला माणूस होता, तो त्याने गरिबीतनं चांगल्यापैकी म्हणजे पोट टोपी शिवून त्यांनी तो दिवस काढले, अमुक तमुक असं तसं काहीतरी ते बोलले. आता औरंगजेबचा इतिहास काही आपल्याला सगळ्यांना माहिती नाही का? मग अशा पद्धतीचं जे वक्तव्य निर्मा तोंडातनं काढतात हे म्हणजे याचा अर्थ असिफ शेख हे जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. आणि मी या ठिकाणी दाव्यानिशी सांगतो, जर असिफ शेख यांनी हे थांबवलं नाही तर भारतीय जनता पार्टी या ठिकाणी नुसता निषेध व्यक्त करणार नाही, तर असिफ शेख आणि त्यांची इस्लाम पार्टी यांचं राजकीय अस्तित्व संपवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. म्हणून असिफ शेख यांना मी आज एक चांगल्या पद्धतीने एक चांगल्या भाषेमध्ये त्यांना सल्ला देतोय की येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला असं वाटतं की मतांची बेरीज करून सत्ता हस्तगत करता येईल, तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना मालेगाव मध्यमध्ये पण राहिलेल्या साठ वार्डांमध्ये लढून त्या ठिकाणी वीस ते बावीस जागा जिंकतील आणि इथे पण सगळ्या संपूर्ण जागा जिंकून आमचा महापौर महायुतीचा झालेला राहील आणि संपूर्ण महापालिकेवर महायुतीची सत्ता राहील आणि तुमचं अस्तित्व जे राहील राजकीय अस्तित्व हे पूर्णपणे संपलेलं राहील, अशा पद्धतीने आज मी या ठिकाणी नमूद करतोय आणि तुमचा परत एकदा भारतीय जनता पार्टी मालेगाव जिल्ह्याच्या वतीने तीव्र निषेध करतोय.
येणाऱ्या महानगरपालिका झेडपी निवडणुका ह्या डोळ्यासमोर बघून असिफ शेख ह्या जगातल्या सगळ्यात मोठ्या राजकीय पक्षावर टीका करून स्वतःचं अस्तित्व वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. अतिशय केविलवाणा प्रयत्न त्याचा आहे. त्याचं राजकारण जवळजवळ संपुष्टात येण्यामागे दिसत आहे. त्याच्या राजकारणाचा जर खरा नीट शोध घेतला तर ते रोहिंग्या, बांगलादेशी असे बाहेरचे लोक बसून इथे बोगस मतदान तयार करून त्यांच्या जीवावर तो राजकारण करत आहे आणि हा केविलवाणा प्रयत्न करून तो काही दीर्घकाळ मालेगावमध्ये टिकणार नाहीये. मी आज त्याचा भारतीय जनता पार्टीतर्फे सर्वांच्या मते सर्वानुमते त्याचा निषेध करत आहे आणि त्याला सांगू इच्छितो की यापुढे तू जर तुझे तोंड असंच चालू ठेवलं तर आम्ही येणाऱ्या काळात तुला तुझी जागा दाखवू आणि तुझं अस्तित्व मालेगावमधून संपवून टाकू अशी तुला सूचना करत आहे. मी कमलेश निकम, भारतीय जनता पार्टी जिल्हा महामंत्री.